नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकीला स्वप्न पडतं, ऐश्वर्याने मास्कवाल्या माणसाच्या मदतीने लताला मारून टाकले. जानकी दचकून उठते. ती मनात म्हणते, माझं स्वप्न, तो माणूस आणि ऐश्वर्या या सगळ्याचा एकमेकांशी काय संबंध असेल? आणि जर कुठला संबंध असेल तर माझी आई कुठे असेल, कशी असेल ती? माझी आई सेफ असेल का? देवा देवा, हे असं करू नको. माझ्या आईला एवढा त्रास पेलवणार नाही या वयात. हे सगळं थांबव. माझ्या आईच्या पाठीशी राहा, तिला काही होऊ देऊ नको. एकीकडे माझी आई, दुसरीकडे माझा नवरा. माझ्या हातात काही उरलं नाही असं वाटायला लागलं आहे मला. जर माझ्या आईचा शोध लागला नाही तर माझ्या नवऱ्याचा ऐश्वर्यासोबत लग्न होईल आणि हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी कसं बघू? काय करू देवा? एवढी मोठी परीक्षा का बघतोय माझी? उद्याचं लग्न कसं थांबवू? देवा, मार्ग दाखव मला. तर इकडे त्या मास्कवाल्या माणसाने लताला बेशुद्ध करून एका ठिकाणी आणलेलं असतं, तिला बांधून ठेवलेलं असतं. लता शुद्धीवर येते आणि त्या माणसाला विचारते, कोण आहेस तू आणि माया कुठे? लता मायाला मोठमोठ्याने आवाज देते. तो माणूस म्हणतो, जिथे तिने असायला हवं तिथेच आहे ती. लता विचारते, काय केलंस तू तुझ्यासोबत? तो माणूस म्हणतो, काळजी करू नकोस, तिला संपवलं नाही मी अजून. तुमची जोडी मी फक्त तोडली आहे. काय ना, तुम्ही दोघी एकत्र राहून सारखं तुम्हाला पळायचं सुचत होतं. तिकडे तुम्ही आग लावलीत आणि पळून निघालात. आग लावलीस तुला काही वाटत नाही? त्या आगीमध्ये तू स्वतः मरून गेली असतीस. लता म्हणते, तुला माझी काळजी कशाला आहे रे एवढी? तो मास्कवाला माणूस म्हणतो, अगं एखाद्याला हळूहळू मारण्यात जी मजा आहे ना ती झटक्याने मारण्यात नाही आहे. लता विचारते, मायाला कुठे ठेवलंय सांग, कुठे आहे माझी माया? तो माणूस म्हणतो, तुझ्यापासून खूप दूर आहे. लता विचारते, तुला काय हवं तरी काय आहे? तो माणूस लताला पत्रिका दाखवतो. लता ती पत्रिका बघते आणि म्हणते, काय, ऐश्वर्या आणि ऋषिकेशचं लग्न, तेही उद्याच? नाही नाही नाही, हे होऊ शकत नाही, हे शक्य नाही. माझ्या जानकीच्या आयुष्याचं वाटोळं होईल. असं करू नको रे तू, मी पाया पडते, पण हे सगळं थांबव. तो माणूस मोठमोठ्याने हसायला लागतो. तर दुसऱ्या दिवशी घरात लग्नाची गडबड चालू असते. आजींना खूप उत्साह संचारलेला असतो. सुमित्रा अवंतिकाला म्हणते, बघतेस ना आई कशी वागते ते? अवंतिका म्हणते, मगाचपासून हेच बघते, आजी अशा सेलिब्रेट करतायत ना की त्यांच्यासाठी हा खूप मोठा सण आहे. ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीसाठी हा काळा दिवस आहे. सुमित्रा म्हणते, खरं आहे गं ते, पण बाहेरून दाखवलं नाही ना तरी आतून आपल्याला असंच वाटतंय. तेवढ्यात तिथे एक माणूस येतो. सुमित्रा विचारते, तुम्ही कोण? तो माणूस म्हणतो, मी फोटोग्राफर आहे, हे लग्न कव्हर करायला आलोय.
एक एक करून ऐश्वर्याने बोलवलेली सगळी माणसं येतात. मेकअप आर्टिस्ट, कॅमेरामॅन सगळे येतात. जानकी आणि ऋषिकेश इथे येतात. जानकी उदास असते. थोड्या वेळाने ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या म्हणते, हे काय, तुम्ही अजून कोणी तयारच नाही झालात? अरे हे काय चाललंय तुमचं? आज लग्न आहे ना आमचं. जा जा, छान तयार व्हा सगळे आमच्याच लग्नासाठी. नवरदेवाचा ड्रेससुद्धा आलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश बघा, मी तुमच्यासाठी स्पेशली हा नवरदेवाचा ड्रेस मी शिवून घेतला आहे, स्पेशली तुमच्यासाठी डिझाईन केला आहे आणि तुम्हाला आता हेच घालायचे, घ्या घाला. ऋषिकेश जानकीकडे बघतो. ऐश्वर्या म्हणते, अहो काय बघताय, घ्या घाला. ऋषिकेश तो ड्रेस घेतो. जानकी ऋषिकेश उदास होऊन एकमेकांकडे बघत असतात. घरातल्या कोणालाच ते लग्न नको असतं. ऐश्वर्या सगळ्यांना म्हणते, जा जा तयार व्हा पटकन, लग्न आहे आमचं. ऐश्वर्या आणि आजी दोघे मेकअप करण्यासाठी वर जातात. तर इकडे पोलीस चौकीमध्ये एक माणूस येतो आणि ज्या ठिकाणी म्हणजेच लता माया यांनी जिथे आग लावली होती त्याबद्दल सांगतो. रात्री अचानक आग लागली होती, आरडाओरडा सुरू झाला होता, दोन बायकांचा आवाज येत होता, असं तो माणूस सगळं सांगतो. त्या इन्स्पेक्टरला वाटतं की ही आग कोणीतरी मुद्दाम लावली आहे. इन्स्पेक्टर थोडा विचार करून सौमित्राला फोन लावतो. तर इकडे ऋषिकेशच्या रूममध्ये सगळे असतात. सुमित्रा विचारते, ऋषिकेश आपला प्लॅन फसलाय, आता काय करायचंय पुढे? जानकी तुला तरी काहीतरी सुचतंय का? जानकी ऋषिकेश गप्प असतात. सुमित्रा म्हणते, तुम्ही शांत राहिला तर कसं होणार आहे? तेवढ्या तिथे सौमित्र येतो. सौमित्र म्हणतो, इन्स्पेक्टर साहेबांचा फोन आला होता, जानकी वहिनींच्या आईबद्दल काहीतरी महत्त्वाची लीड मिळाली आहे. काल एका ठिकाणी आग लागली होती, तिथे गेल्यावरती नक्कीच काहीतरी हाताला लागेल. सुमित्रा म्हणते, पण आता जाऊन काय फायदा आहे, आता तर यांचं लग्न आहे. सौमित्र म्हणतो, काहीही करा पण हे लग्न मुहूर्तावरती लागू देऊ नका, जेवढं होईल तेवढं हे लग्न टाळा. आपल्याला थोडा जरी वेळ मिळाला ना तर आपल्या हाती काहीतरी नक्कीच लागेल. आता आपल्यासाठी एक एक मिनिट महत्त्वाचा आहे. मी इन्स्पेक्टर साहेबांसोबत जातो आणि तिथे बघतो काही माहिती मिळते आहे का. तोपर्यंत प्लीज तुम्ही काहीतरी करा, डोकं लावा आणि हे लग्न टाळा. सौमित्र तिथून निघून जातो. सगळे विचार करतात की आता हे लग्न कसं टाळायचं. तर इकडे सारंग जेलमध्ये असतो. सारंग म्हणतो, पुन्हा तेच झालं, तिकडे काय चालू आहे काय नाही मला कोणी काही सांगतच नाही. इथे मी एकटाच तडफडतोय तडफडतोय, जाळ्यात अडकलेल्या माणसासारखं माझं झालंय. मला धड जाता येत नाही, धड काही करता येत नाही. जानकी वहिनीच्या आईचा पत्ता लागला की नाही हे कसं कळणार आहे मला आता? तिकडे काय चालू आहे मला कसं कळणार आहे? सारंग ऋषिकेशला फोन लावतो. सारंग म्हणतो, दादा अरे कुठे आहेस तू, काय चाललंय तिथे, मला कुणी काही सांगतच नाहीये. ऋषिकेश म्हणतो, मी घरीच आहे. सारंग म्हणतो, म्हणजे दादा तुझं आणि ऐश्वर्याचं लग्न लागते?
ऋषिकेश म्हणतो, सारंग काय बोलतोयस तू, वेडा आहेस का? मी कशाला तिच्याशी लग्न करेन? आम्ही फक्त वेळ घालवतो, बाकी काही नाही. सारंग म्हणतो, दादा तिकडे काय नक्की चालू आहे मला ते तरी सांग. ऋषिकेश सारंगला सगळं सांगतो. सारंग विचारतो, दादा पण मी कधी यायचंय? ऋषिकेश म्हणतो, योग्य वेळ आली की मी तुला फोन करतो आणि बोलवून घेतो, तो तोपर्यंत तू तिथेच थांब, मी सांगितल्यावरती लगेच इकडे ये. ऋषिकेश फोन ठेवून देतो. इथे सारंग म्हणतो, वेळ आल्यावर सांगतो, वेळ आल्यावर सांगतो, फक्त एवढंच करतायत, कधी येणार आहे ती वेळ? पण जाऊ दे, आज काहीही झालं तरी ऐश्वर्याला मी सोडणार नाही, अति केलंय तिने आता. तर इकडे आजी ऐश्वर्या रूममध्ये असतात आणि दोघींचाही मेकअप चालू असतो. मेकअपवाल्या बाईने ऐश्वर्या आजी यांच्या डोळ्यावरती काकड्या ठेवलेल्या असतात आणि ती फोनवर बोलायला बाजूला जाते. अवंतिका पटकन आतमध्ये येते आणि ऐश्वर्याच्या लग्नाची साडी दागिने तिथून घेऊन जाते. तर इकडे सौमित्र इन्स्पेक्टरसोबत ज्या घरामध्ये लताला ठेवलं होतं त्या घरामध्ये येतो. सौमित्र म्हणतो, साहेब कालच आपण इथे येऊन गेलो होतो. इन्स्पेक्टर म्हणतात, हो आपण येऊन गेलो होतो, पण आता नीट आपल्याला शोधाशोध केली पाहिजे, काहीतरी नक्कीच हाताला लागेल. सौमित्र इन्स्पेक्टर सगळीकडे शोधाशोध करतात आणि इन्स्पेक्टरला कचऱ्यामध्ये ते जानकीचं स्केच फाडून फेकलेलं दिसतं. सौमित्र ते तुकडे जोडून बघतो. सौमित्र इन्स्पेक्टरला म्हणतो, हे तर जानकी वहिनीचं स्केच आहे, म्हणजे हे कोणी काढलं असेल? त्यांच्या आईने तर काढलं नसेल ना जानकी वहिनीपर्यंत पोहोचण्यासाठी? इन्स्पेक्टर म्हणतात, हो तसंच असेल. म्हणजे लास्ट टाइम आपण जेव्हा आलो तेव्हा तो केअरटेकर जे बोलत होता ते सगळं खोटं होतं, ते रक्ताचे डाग ते सगळं बोलत होता ते सगळं खोटं असणार. जेव्हा तो बोलत होता तेव्हाच डाऊट आला होता, म्हणजे याचा अर्थ नक्कीच काहीतरी मेजर गडबड आहे. तर इकडे ऐश्वर्या आणि आजी चेहरा धुवून येतात. मेकअपवाली म्हणते, तुम्ही साडी नेसून घ्या, आपण मग मेकअपला सुरुवात करू. ऐश्वर्या आपली साडी शोधते पण तिला साडी सापडत नाही. ऐश्वर्याने आजी मेकअप आर्टिस्टवरती चिडचिड करतात. तिला जाब विचारता साडी गेली तरी कुठे? ती बाई म्हणते, मी काही चोरी वगैरे केलेली नाही आहे, मी तुम्हाला काही चोर वाटते का? आजी आणि ते मेकअप आर्टिस्टमध्ये वाद होतात. ती बाई म्हणते, मला नाही माहिती तुमची साडी कुठे गेली आहे ते, मला फोन आला म्हणून मी फोन घ्यायला बाजूला गेले. ऐश्वर्या म्हणते, मला नाही वाटत हिने काही केले, हे दुसरेच कोणाचं तरी डोकं आहे, वेळ काढण्यासाठी जानकीने हे सगळं केले, बघते मी काहीतरी करते. तर इकडे अवंतिका जानकी तिच्या रूममध्ये जानकीच्या रूममध्ये बोलत असतात आणि ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या म्हणते, जानकी सांग माझी साडी कुठे, लवकरात लवकर मला माझी साडी दे. जानकी म्हणते, मला काय माहिती तुझी साडी कुठे. ऐश्वर्या म्हणते, मला माहिती तुम्ही खोटं बोलताय, मुद्दाम वेळ काढण्यासाठी हे सगळं चालू आहे ना, मला माझी साडी द्या. अवंतिका म्हणते, ए तुझी साडी माझ्याकडे कशाला असेल, मुळात थर्ड क्लास माणसं त्यांच्या वस्तू मी अजिबात हात लावत नाही. ऐश्वर्या अवंतिकाचा हात पिरगळते आणि तिला जाब विचारत असते आणि ऐश्वर्या लग्नाची साडी आणि दागिने मागत असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या सगळीकडे तिची साडी शोधत असते.
जानकी, अवंतिका आता पुढे काय करता येईल, हे लग्न पुढे कसं ढकलता येईल याचा विचारात असतात. आणि सुमित्रा तिथे येते. सुमित्रा म्हणते, काय करायचं, हे लग्न पुढे कसं ढकलायचं? तुम्ही आता साडी लपवली आहे, पण असं छोटे मोठे उपद्व्याप करून काही होणार नाही आहे, काहीतरी मोठं करावं लागेल आपल्याला. जानकी म्हणते, हो आई, तुम्ही बरोबर बोलताय, काहीही करून हे लग्न आपल्याला टाळायचं आहे. तर इकडे सौमित्र सारंगकडे येतो. तो सारंगला म्हणतो, सारंग, आपल्याला काहीही करून लग्न टाळायचं आहे. सारंग म्हणतो, दादा, असं किती वेळ आपल्याला लग्न टाळता येणार आहे? दादा, ती ऐश्वर्या आहे, ती असं काहीही होऊ देणार नाही, पण आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे. तर थोड्या वेळाने ऐश्वर्या साडी नेसून, लग्नाची साडी नेसून, दागिने घालून खाली येते. जानकी तिच्याकडे बघत राहते. ऐश्वर्या म्हणते, जानकी, तुला काय वाटतंय गं, हे असं छोटे मोठे उपद्व्याप करून काही लग्न होऊ देणार नाही तुम्ही असं वाटतंय का? पण तसं काही होणार नाही आहे, काहीही झालं तरी लग्न हे होणारच. ऐश्वर्या बोलत असते आणि तेवढं तिथे सारंग येतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या. ऐश्वर्या आणि आजी सारंगला बघून पुरत्या घाबरतात.